जय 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 भीम, जय भीम, जय भीम. मला आज जाऊ द्या, जाऊ द्या ना सर आम्हाला. अहो, आमचं विद्यापीठ आहे.
हो, आम्ही कुठे नाही म्हणतो.
जाऊ द्या सर. नाही, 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 आमचं विद्यापीठ आहे सर.
मग तुमचं नाही विद्यापीठ, आपलं विद्यापीठ.
हा, आपलं विद्यापीठ आहे. जाऊ द्या सर, जाऊ द्या.
2 मिनिट माझं ऐकशील तू.
अहो, आम्ही ऐकतोय, आम्ही कधी ऐकतोय? आम्हाला आज जायचं आहे. कुलगुरू आले पाहिजे, कुलगुरूंनी आमचं ऐकलं पाहिजे, नाही तर आम्ही कुलगुरूंच्या घरावर जाणार.
व्ह्युअर्स नमस्ते. आज आपण आहोत पुणे युनिव्हर्सिटी म्हणजेच सावित्रीबाई फुले विद्यापीठात आणि इथं येण्याचं कारण म्हणजे इथं शिकणारे काही व्हिएतनाम ह्या देशाचे विद्यार्थ्यांनी चांगल्या भावनेतून म्हणा गौतम बुद्धांची एक 6 फुटी मूर्ती पुणे विद्यापीठाला भेट म्हणून दिलेली होती, जी इथं स्थापन करण्यात आलेली होती. ती मूर्ती भव्य मूर्ती होती, 6 फुटी मूर्ती होती आणि ती ह्या जागेवर स्थापन करण्यात आलेली होती. पण गेल्या 3 दिवसापूर्वी पुणे विद्यापीठाचा जो ॲडमिनिस्ट्रेशन ब्रांच आहे त्यांनी ती मूर्ती अचानकपणे हटवून टाकली आणि त्यानंतर एकच गदारोळ सुरू झालेला आहे. विद्यार्थी इथं पुणे विद्यापीठात आक्रमक होताना आपण पाहिलेलं आहे. त्याच अनुषंगाने आपल्याबरोबर काही विद्यार्थी आहेत. अक्षयजी, गौतम बुद्धांची 6 फुटी मूर्ती, भव्य मूर्तीचं स्थापन तुम्ही केलेली होती, जी व्हिएतनामवरनं भेट आलेली होती, ती अचानकपणे हटवण्यात आली असं तुमचं म्हणणं आहे. काय सांगाल ह्या सगळ्या प्रकरणावर?
जय भीम, नमो बुद्धाय, जय संविधान. मी अक्षय कांबळे. तर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचा मी विद्यार्थी आहे. इथं 6 फुटी तथागत गौतम बुद्धांची एक मूर्ती बसवण्यात आली होती. ही मूर्ती शिक्षणशास्त्र विभागातील HOD आणि प्राध्यापकांच्याकडून बसवण्यात आली होती. तर ही मूर्ती व्हिएतनामच्या काही विद्यार्थ्यांनी भारत आणि व्हिएतनाम यांच्या मैत्रीचं प्रतीक म्हणून या डिपार्टमेंटला भेट दिली होती, शिक्षणशास्त्र विभागाला. आणि इथल्या HOD, प्राध्यापक या सगळ्यांनी मिळून खूप आनंदानं, उत्साहानं त्या मूर्तीचं स्वागत केलं आणि ती मूर्ती इथं बसवली. पण या विद्यापीठातील काही महाभाग असे आहेत की त्या महाभागांनी फोर्सफुली इथल्या प्रशासनाला, इथल्या HODंना, इथल्या प्राध्यापकांना ती मूर्ती काढायला भाग पाडलं. आणि याविरुद्ध आम्ही आवाज उठवल्यावर, आम्ही आंदोलन केल्यावर यांनी आम्हाला पत्र दिलेलं आहे की आम्ही सकारात्मक विचार करू, पण प्रशासकीय स्तरावर यावर कोणताही विचार विनिमय आमच्याशी आतापर्यंत झालेला नाही. जर ही 12 तारखेच्या आत मूर्ती बसवली गेली नाही तर 12 तारखेपासून मी अक्षय कांबळे स्वतः आमरण उपोषणाला बसणार आहे.
मूर्ती बसवलेली मूर्ती काढण्याच्या पाठीमागे काही कारण वगैरे दिलं का तुम्हाला?
आम्हाला कोणतंही कारण यांनी कळवलेलं नाही. पहिल्यांदा आल्यावर इथल्या काही कर्मचाऱ्यांनी सांगितलं की मूर्तीला काही इजा झालेली आहे. आम्ही त्यांना खोलात जाऊन विचारल्यावर त्यांनी आम्हाला परत दुसरं उत्तर सांगितलं की याच्या प्रशासकीय परवानगी घेण्यात आलेल्या नव्हत्या. आता माझा सवाल आहे की एखादा स्टॅच्यू म्हणजे पुतळा आणि मूर्ती यामध्ये फरक आहे. एखादा जर पुतळा बसवायचा झाला तर त्याच्यासाठी वेगवेगळ्या परवानग्या लागतात.
म्हणजे आपलं हिस्टॉरिकल डिपार्टमेंट आहे त्याच्याकडून परवानगी लागते, आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट आहे त्याच्याकडून परवानगी लागते, गव्हर्नर ऑफिसकडून परवानगी लागते. पण एखादी मूर्ती असेल तर मूर्तीसाठी कोणतीही परवानगी लागत नाही. महाराष्ट्रामध्ये तमाम लोक जे हिंदू धर्माला फॉलो करतात ते गणपतीची मूर्ती घरात आणतात, त्यासाठी परवानगी घ्यावी लागते का? तशाच पद्धतीने ही मूर्ती आणली होती, या मूर्तीला कोणत्याही परवानगीची गरज नाही. आणि जर अशा पद्धतीनं प्रशासकीय परवानगीचं कारण देऊन कोण आम्हाला मूर्ख बनवण्याचा प्रयत्न करत असेल तर त्या मूर्खांना मी सांगू इच्छितो की तुम्हाला तुमची जागा इथला आंबेडकरी समाज दाखवून देईल.
काय मागणी करता तुम्ही सरकारकडनं?
आम्ही हीच मागणी करत आहोत की 12 तारखेच्या आत, 12 तारखेला बुद्ध पौर्णिमा आहे, त्या बुद्ध पौर्णिमेची प्रार्थना आम्ही इथं घेऊ. 12 तारखेपर्यंत ही मूर्ती इथल्या इथं बसली पाहिजे आणि जर बसली नाही तर 12 तारखेपासून आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार आहोत आणि याला सर्वस्वी जबाबदार इथलं प्रशासन असेल.
12 तारखेला बौद्ध पौर्णिमा आहे आणि ते 12 तारखेपर्यंत मूर्ती जिथं होती तिथं पूर्ण स्थापित करण्यात यावी अशी काही मागणी NSUIचे अक्षय कांबळे यांनी आमच्याद्वारे, आमच्या माध्यमाच्याद्वारे केलेली आहे. अन्यथा ते इथं उपोषण सुरू करतील. News Dotzसाठी मी जोहेब एस, पुणे.